तर बाबा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही आता निवडणूक तोंडावरती आलेली आहे. तर मग अ, आपण अ, पाडळे गणातील अ, बारो तांबे पाडळे गणातले उमेदवार म्हणजे सुनीताताई बोराडे आणि माई माई लांडे म्हणजे मोनिका लांडे.
सुनीताताई बोराडे माई लांडे माई लांडे. हो.
तर हे दोन लेडीज उमेदवार आहेत तर यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकतात?
उमेदवार लेडीज आहेत बुवा. आता ल- समजा लोकांनी समजून घ्या पाहिजे आपलं दोन्ही उमेदवार आहेत, पण आता पाडळी गटामध्ये आपले सुनीताताई बोराडे आहे नाही का. मग आता काहीतरी नवीन आदल बदल केला पाहिजे लोकांनी सुद्धा. आपल्या लोकांनी समजून घ्या पाहिजे आपला उमेदवार कसा येईल तो समजून घ्यायला पाहिजे ना.
तर बाबा इकडे जास्त करून कोणाची अ, चर्चा चालू असते?
आता काय तसं सांगता येणार नाही. चर्चा म्हणजे ती ह्या बाबतीमध्ये चर्चा कोणची, आता लोक कशी झाल्यात, मनाचा धनी झाल्यात. आता कोण काय करेल आणि कोण काय करेल हे आपल्याला कोणाला सांगता येणार नाही का नाही.
तर याच्या आधी कधी सुनीता ताई बोराडे इकडं आलते का कधी तिकडे तुमच्या इकडं त्या भागामध्ये?
सुनीता ताई बोराडे आहेत आता आपल्या परिचयातली आहे आपली, म्हणजे माय लांडे आहे, सम सुनीता ताई बोराडे आहे, आपलीच माणसं म्हणजे ते आपल्या क- मंदिराकडे इकडे तिकडे येतातच ना ती.
तुमचं काय म्हणणं आहे, एक वेळ नवीन चेहऱ्याला म्हणजे तुम्ही
बरोबर आहे, नवीन चेहऱ्याला का होईना समजून घ्यायला पाहिजे लोकांनी.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे नवीन चेहरा अ, जनतेसमोर आणला पाहिजे.
हो हो, माझं म्हणणं आहे बुवा. हा आणला पाहिजे ना.
तुमचं काय म्हणणं आहे मग बुवा हे आपले दोन उमेदवार आहेत म्हणजे जिल्हा परिषदला तर अ, तुमचं काय या
हा. आमचं मत आहे बा सुनीताताई बो बोराडे बघा आमच्या चावणगावची ते तिथं माहेरघरच आहे म्हटलं नाही का म्हणजे ते आमच्या जवळचेच अं, म- म- नातेवाईकच म्हणलं तरी ते आम्हाला ते अं, आता मायलांड्याचं फार आम्हाला कंटाळा आलाय त्याच्यामुळे आपले सुनीताताई बोराडे साध्या सुध्या आणि चांगल्या आपल्या माणसासाठी बा चांगले बा आहेत बा.
हा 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 बरोबर आहे
असं आम्हाला वाटतं.
बस मग काय
त्याच्यामुळं बाकी अं, प- इथं असा विश्वासच नाही राहिला लांडे म- याच्यावरती. त्यामुळे आपलं आहे- सुनीताई बोराडे हे आपल्या ब- उमेदवारच आपल्या भागातील चांगल्या क- कर्तृत्वाने आहेत बुवा असे यानं.
तर अजून काय तुम्ही सांगू शकता त्यांच्याबद्दल जरा?
नाही, त्यांचं बुवा कार्य चांगलं आहे म्हणत ते आ- ते आपल्या गरिबांसाठी बुवा सगळं व्यवस्थित त्या बुवा आपलं हा आणि हा हा.
हा हे चांगलं आहे अजून बुवा नवीन उभी राहिले. समाजासाठी काहीतरी झगडत आहे.
समाजाला कर झगडते बुवा.
झगडत आहे समाजासाठी काहीतरी केला पाहिजे.
आणि हे काय आता हे लांड्याचं कसं घराणेशाही हा.
आता दोन तीन व दोन चार वर्ष झाला तिचा खर्च होतो इकडं तिकडं मंदिराकडं आपल्या कुकडेश्वरला खर्च करते इकडं तिकडं मग हा.
अहो हा. कुकडेश्वरला असते प- आपल्या चावण गावामध्ये येते म्हणजे आपल्या भागाचं लक्ष येते. आता हे लांडे ते आले का गेले निवडून परत परत दुर्लक्ष आहे. येते नाही जाते नाही असं
तर तुमचं म्हणणं आहे आता जनतेसमोर म्हणजे नवीन चेहरा आणण्याचा.
हा आमचा उद्देश आहे बुवा त्यासाठी ब- आपल्याला ब- कार्य महत्वाचं आहे बुवा तेवढ्यासाठी तिला.
सुनीताबाई बोराडे हे म्हणजे आपल्या उमेदवाराचं बुवा असं जनतेने जनतेने बुवा द्यावा बुवा उमेदवार निवडून आपला
त्या तुमचं गाव कोणतं दादा चावण म्हणजे चावण गावचे का तुम्ही तुमचा बाबा कुठलं गाव
सावंत हा सावंत गावचे.
कुकडेश्वर कुकडेश्वर
कुकडेश्वर तर मग अं, सुनीताताईबद्दल तुम्ही भरपूर अशी माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद दादा.
हो.